अशी मसालेदार चमचमीत vangyachi bhaji बनवली तर एक चपाती किंवा भाकरी नक्कीच जास्त खाल. vangyachi bhaji बनवण्यासाठी कढईत तीन ते चार चमचे तेल घाला. तेल तापलं की फोडणीला राई, जिरं, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता घाला. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घाला. एक चमचा आलं लसूण पेस्ट घाला. आलं लसूण पेस्ट परतली की त्यावर एक टोमॅटो बारीक चिरून घाला. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मीठ घाला. टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत परतून घेतलं की यामध्ये मसाले घाला. एक चमचा लाल तिखट घाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घाला. सोबतच दोन चमचे मी दाण्याचा कूट घालते. एक चमचा गूळ घाला. सगळे मसाले चांगले परतून घ्या. मसाल्याला तेल सुटलं की यामध्ये पाणी घाला. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्या. त्यानंतर यामध्ये वांगी घाला. वांगी लहान साईजची घ्यायची आणि ती अशा प्रकारे कापून घ्यायची. यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्या. ही बघा आपली vangyachi bhaji तयार आहे. वरून फ्रेश कोथिंबीर घाला आणि सर्व करा.